दहा वर्षात काय केलं असं म्हणत संजोग वाघेरे पाटील यांनी श्रीरंग बारणे यांच्यावर निशाणा साधलाय. तरुणांना रोजगार नाही, शेतकऱ्यांपर्यंत कुठल्या योजना पोहोचल्या नाहीत, शिक्षण संस्था, पर्यटन या महत्त्वाच्या मुद्द्यांवर हात घालत वाघेरे पाटील यांनी बारणे यांच्यावर जोरदार टीका केली आहे. महाविकास आघाडीचे मावळ लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी कर्जत जनसंवाद कार्यकर्ता मेळावा दरम्यान महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्यावर टीकास्त्र डागलंय. लोकसभा निवडणुकीतील प्रतिष्ठित मावळ लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीचा कार्यक्रम रंगात येऊ लागलाय. आरोप प्रत्यारोपाच्या फैरी दोन्ही गटाकडून एकमेकांवर झाडल्या जात आहेत. महायुतीचे दोन टर्म निवडून गेलेले खासदार श्रीरंग बारणे यांच्या विरोधात मात्र महाविकास आघाडी पूर्ण ताकदीनिशी मावळ लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात एकत्र उतरली आहे. तर दुसरीकडे महायुतीच्या नेत्यांमध्ये सर्व काही आलबेल दिसत असून जो तो आपल्या शक्तीनुसार उमेदवाराचा वेगवेगळा प्रचार करतोय. त्यामुळे महायुतीच्या उमेदवाराला मतांचा फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील हे उमेदवारी जाहीर होण्याआधीपासूनच कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात तळ ठोकून होते. दरम्यान याच विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांचा दोन दिवसांचा जनसंवाद दौरा सुरू झाला. यासाठी शिवसेना, शेकाप, काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट, आम आदमी पार्टी आणि घटक पक्ष रस्त्यावर उतरलेत. जिल्हा परिषद वॉर्डनुसार कार्यकर्त्यांच्या बैठका घेतल्या जात असून उमेदवार हा मतदार राजापर्यंत पोहोचत आहे. गुरुवार अठरा एप्रिल रोजी वाघेरे पाटील यांनी कळंब जिल्हा परिषद वॉर्ड, कशेळे जिल्हा परिषद वॉर्ड आणि कडाव या जिल्हा परिषद वॉर्डमधील कार्यकर्त्यांचा जनसंवाद कार्यकर्ता मेळाव्यातून संवाद साधला. या मेळाव्याला घटक पक्षाचे प्रमुख नेते हे व्यासपीठावर उपस्थित होते. तर या मेळाव्यात मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांची गर्दी झाली होती. मेळाव्यात बोलताना काँग्रेस नेते यांनी भाजपसह युतीच्या घटक पक्षांवर तिखट शब्दात टीका केली आहे.
या वाट्याला धनुष्यबाण हिरावणारे हे किती गद्दार आहेत त्याची अनेक उदाहरणं मी नंतर सांगेन केव्हा तरी. पण आज त्यांची अवस्था अशी आहे की धोबी का कुत्ता न घरका ना घाटका. आपल्याला सोड, ज्यांनी पक्षाशी द्रोह केला त्या अजितदादांना तीन जागा वाट्याला दिल्यात, तीन जागेतला एकही उमेदवार निवडून येणार नाहीत. तेरा खासदार घेऊन पळाले एकनाथ शिंदे, त्यांच्या वाट्याला आठ जागा आहेत, त्या आठामध्ये त्यांच्या सुपुत्राचे उमेदवार त्यांना जाहीर करता येत नाही. त्याच्यापेक्षा दुर्दैव त्यांच्या जीवनात काय असू शकतं? म्हणजे हा संपूर्ण त्यांचा बजबजपुरी त्यांची बाहेर आलेली आहे. आणि भाजपा हा एक पक्ष असा आहे की ज्यांना या देशामध्ये ब्रिटिशच हवे होते आणि म्हणून ते दीडशे वर्ष टिकले. आणि दीडशे वर्ष टिकवणारी हीच एक नवीन नाव घेऊन बी जे पी नावाची एक संस्था ह्या देशामध्ये आता कार्यरत आहे. आता हे सध्या अमेरिकेची दलाली करतायत. त्यातलं एक उदाहरण देतो अमेरिकेच्या दलालीचं. नरेंद्र मोदी भारतातून यावेळेला अमेरिकेला गेले आणि अमेरिकेवरून रात्री आठ वाजता भारतामध्ये आल्यानंतर त्यांनी नभोवाणी केंद्रावर आणि दूरसंत चित्रवाणीवर जाहीर केलं की कल से हजार और पाच सौ की करन्सी बंद होने वाली है. म्हणजे हा माणूस अमेरिकेला, देश आपला, देशाच्या जागेवर भारतात कुठल्या अर्थमंत्र्याची मिटिंग घेतली नाही, कुठल्या रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरशी मिटिंग घेतली नाही, कुठल्याही मंत्रिमंडळाची बैठक घेतली नाही. मग हा जर माणूस अमेरिकेवरून येऊन या देशातली नोटबंदी करतो, याचा अर्थ ही नोटबंदी झाली कुणाशी?
वाघेरे पाटील यांनी बारणे यांचं नाव न घेता त्यांच्या दहा वर्षातील खासदारकीच्या कालावधीतील पानच फाडून टाकलंय. तरुणांना रोजगार नाही, शेतकऱ्यांपर्यंत कुठल्या योजना पोहोचल्या नाहीत, शिक्षण संस्था, रेल्वे प्रश्न, पर्यटन असे एक ना अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर वाघेरे पाटील यांनी हात घालून बारणे यांनी फक्त उरण जे एन पी टीमध्ये लक्ष घालून आपला आर्थिक फायदा केल्याचा गंभीर आरोप केलाय.
पण जर आपल्या मावळ लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर या मावळ लोकसभा मतदारसंघातील अनेक प्रश्न या ठिकाणी तसेच प्रलंबित राहिलेले आहेत. आपण जर बघितलं तर शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचं ठोस असं काम किंवा ठोस अशा योजना या ठिकाणी आणल्या गेल्या नाहीत. आपण ज्यावेळेस आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे हे असताना जे शंभर टक्के शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याची जी भूमिका घेतली होती आणि त्या भूमिकेला जर आपण पाहिलं तर शंभर टक्के शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा झाला होता. आणि त्यानंतर आज जर आपण बघितलं तर परत शेतकरी आहे त्याच ठिकाणी, कारण की आपल्या देशावरती किंवा राज्यावरती अवकाळी पावसाचा सावट आलं, किंबहुना आज जर आपण बघितलं तर बेचाळीस टेम्परेचर आजचं टेम्परेचर आहे आणि ह्या एवढ्या टेम्परेचरमध्ये आपण सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहोत. आणि जे ज्या पद्धतीनं आपला शेतमाल किंवा शेती उत्पन्न व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं उत्पन्न आजपर्यंत आज करू शकत नाही. आणि प्रामुख्यानं आपल्या भागामध्ये आपण जर बघितलं तर भात शेती जास्त प्रमाणात आहे आणि त्यानंतर आपण गव्हाचा किंवा इतर काही आंब्याचं पीक किंवा नारळाचं पीक आपण या ठिकाणी घेतो. परंतु याकडं कुठल्याही पद्धतीचं गेल्या दहा वर्ष ज्यांना आपण नेतृत्व करायला जबाबदारी दिली होती, जसं साहेबांनी सांगितलं त्यांच्या भाषणामध्ये की ही मंडळी परत कधी दिसली नाहीत किंवा परत कधी वाड्या वस्तीवरती किंवा गावावरती किंवा तालुक्यामध्ये परत कधी आले नाहीत. आणि हे काम करत असताना आमच्या शेतकरी बांधवांना काहीतरी जोडधंदा ज्या केंद्र शासनाच्या अनेक स्कीम आहेत आणि त्या स्कीममध्ये मदत करण्याची भूमिका आजपर्यंत ज्यांना आपण नेतृत्व करायला दिलं होतं त्यांनी कधी केलेलं नाही. आणि त्याच्यामुळं आज आमचा शेतकरी बांधवसुद्धा अगदी हलालीन झालेला आहे की तो आपला उदरनिर्वाहसुद्धा नीट पद्धतीनं करू शकत नाही.
महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्या या टीकेला आता बारणे कसे उत्तर देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत.